येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईच्या सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय. येवला तालुका मराठी पत्रकार संघाला मुंबई येथील सिद्धिविनायक गणपती बाप्पांचे VIP दर्शन घडवण्याची संधी सिद्धिविनायक ट्रस्टचे विश्वस्त सुनीलभाऊ पालवे यांनी दिल्याने पत्रकारांनी त्यांचे आभार मानले. येवला तालुका मराठी पत्रकार संघाची नुकतीच नव्याने निवडणूक झाल्याने रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष वाल्मिकराव सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सिद्धिविनायकाचं दर्शन घडून आणलंय. मुंबई येथील सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनाला जात असताना सत्यगाव येथील भगवान बाबा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष चांगदेवराव सोनवणे यांनी नाशिक येथे सर्व पत्रकार बांधवांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सुनील पालवे यांनी सर्व पत्रकारांचा सत्कार करून महाप्रसाद दिलाय. त्याचबरोबर सत्यगाव येथील शेतकरी गरीब कुटुंबातील तरुण सतीश दराडे यांनी गाव सोडून मुंबईमध्ये अनेक व्यवसायांची भरभराटी केली, याची देखील पत्रकारांनी बारकाईने पाहणी करून कौतुक केलंय. यावेळी ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण घुगे, भाऊलाल कुडके, राजेंद्र परदेशी, बापूसाहेब वाघ, एकनाथ भालेराव, भीमाजी शिंदे, दीपक ढोकळे, दीपक सोनवणे, रामनाथ क्षीरसागर, प्रवीण खैरनार, अनिल अलगट, अनुराग जोशी, विलास कांबळे, संकेत सांगळे हे उपस्थित होते.
आज येवला तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी येवल्यातून मुंबई येथे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराचं दर्शन घ्यायला येवल्यातून आज आलेले सगळेजण, तर त्यांचा मी मंदिरामध्ये दर्शन सत्कार केला व महाप्रसाद त्यांनी घेतला आणि मला खूप आनंद वाटला, कारण की माझी जन्मभूमी ही येवला तालुक्यातील पिंपळखुटे तिसरी या गावची असून आणि माझ्या तालुक्यातले पत्रकार बांधव आज बाप्पाच्या दर्शनाला आले आणि त्यांना दर्शन दिलं व त्यांचा सत्कार महाप्रसाद देऊन आता ते परतीच्या प्रवासासाठी निघत आहे.
सर्व पदाधिकारी मुंबई येथे सिद्धिविनायक दर्शनासाठी आले. या दर्शनाचा लाभ या मंदिराचे ट्रस्ट आदरणीय सुनील भाऊ पालवे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला VIP दर्शन देऊन आपला सर्वांचा सत्कार केला आणि हे कार्यक्रमाचं नियोजन आपले रयत संस्थेचे अध्यक्ष आदरणीय वाल्मिकराव सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय सुनील भाऊ पालवे यांनी खरोखरच त्यांचे उपकार कोणत्या शब्दात व्यक्त करा असं मला वाटतं. एवढ्या हजारो लोकसंख्येत गर्दी असताना आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्शन दिलं, आपल्या सर्वांचा सत्कार केला. सुनील भाऊ आणि वाल्मिक भाऊ हे दोघे आपल्या येवला तालुक्याचे भूमिपुत्र आहे आणि गावचा हा अभिमान या नात्याने त्यांनी आपलं स्वागत केलं. मी त्यांचं या दोघांचंही पुनश्च एक वार आभार मानतो आणि अभिनंदन करतो पत्रकार संघाच्या वतीनं.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.